नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. बातमी येत आहे थेट मुंबई शहरातून. शिवसेनेच्या माध्यमातून सध्या सुरू असलेली ही महत्वाची बातमी ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी नक्कीच आनंददायी बातमी, तर एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकांसाठी नक्कीच विचार करायला लावणारी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी अखेर डाव साधला आणि भाजपला बरोबर करत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा केला राजकीय गेम. मित्रांनो, नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणातून भाजपा बाहेर जाण्याच्या स्थितीत नेमकं काय घडलंय आणि इकडे एकनाथ शिंदेचे शिवसेनेतून सगळंच अपात्रतेकडे जात असताना शिवसेना शिंदेगटावरती कायमची बंदी येते का? मित्रांनो, नेमकं काय घडतंय सुप्रीम कोर्टामध्ये महत्वाची बातमी. देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आता महाराष्ट्राच्या सर्वोच्च संघर्षाची लढाई अगदी टोकाला येऊन पोहोचली आहे. यावेळी सर्वच राजकीय पक्षांनी आपली शक्ती पणाला लावली आहे. या राजकीय शक्तीमुळे महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे आणि शिवसेना एकनाथ शिंदे या दोन्ही प्रतिस्पर्ध्यामध्ये अतिशय मोठी लढाई आता नावारूपास येत आहे. लोकसभेला उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना भारी पडले, तर एकनाथ शिंदे विधानसभेला उद्धव ठाकरेंना भारी पडले. आता मात्र पक्ष आणि चिन्हावरती येऊन पोहोचली लढाई. शिंदेगटावरती कायमची बंदी आणणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले असतानाच आता मात्र ही महत्वाची अपडेट सध्या शिवसेनेच्या बद्दल आपल्यापर्यंत पोहोचते आहे. उद्धव ठाकरेंनी आपल्या सर्वच शिवसैनिकांना आदेश दिले आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा मशाल चिन्हावरती निवडणूक लढवली गेली आणि आता मात्र शिंदे गटाकडून पक्ष आणि चिन्ह यासह सगळ्याच आमदारांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरेंनी आपला सर्वोच्च न्यायालयामध्ये हिस्सा दाखवला असतानाच याबद्दलची महत्वाची अपडेट. भारतीय जनता पार्टी सध्या शिंदे गटाविरोधात सर्वात मोठे राजकीय गेम खेळण्याच्या तयारीमध्ये आहे. इकडे अजित पवारांना जवळ करून एकनाथ शिंदेंना सरकारच्या बाहेर हकलण्याच्या हालचाली सध्या सुरू आहेत. यातूनच सध्या महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नसल्याचं पुन्हा एकदा जाणवत आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेच्या वकिलांची फौज आता सुप्रीम कोर्टामध्ये लढाईसाठी तयारी करते आणि ही लढाई अंतिम टप्प्यामध्ये आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेच्या पक्षावरच कायमची बंदी घालावी यासाठी प्रयत्न केले आहेत. एकनाथ शिंदेची शिवसेना ही त्यांची शिवसेना नाही. शिवसेना प्रमुखांनी 50 वर्षापूर्वी शिवसेनेची शिवाजी पार्क सध्याच्या शिवतीर्थावरती शिवसेनेची स्थापना केली आणि त्यावेळी धनुष्यबाण चिन्ह घेतलं. मग ही शिवसेना शिंदेची कशी काय झाली? शिवसेना ठाकरेंचीच असल्याचं उद्धव ठाकरेंनी ठासून सांगितलंय. यामुळे एकनाथ शिंदेंना नवीन पक्ष द्यावा, त्यांना नवीन पक्षचिन्ह द्यावं, त्यांनी अशी मागणी करावी, अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंच्या वकिलांची मागणी सुप्रीम कोर्टाकडे आहे. याबद्दल पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी म्हटलंय की उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की जर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला धनुष्यबाण चिन्ह देता येत नसेल तर या पक्षावरती कायमची बंदी आणि चिन्हावरती गोठवण्यासाठी तयारी करावी. निवडणूक आयोग त्यासाठी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची वाट पाहत आहे. एकदा का सुप्रीम कोर्टाने तशा प्रकारचा आदेश दिला तर मात्र धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरेंना दिलं जाऊ शकतं किंवा कायमचं गोठवलं जाऊ शकतं. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या हातातून धनुष्यबाण चिन्ह निसटलं की मात्र त्यानंतर खूप मोठ्या घडामोडी राजकीय स्वरूपामध्ये महाराष्ट्रात पाहायला मिळतील. या दृष्टीनं उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप मोठे प्रयत्न करत आहे. मातब्बर घटना तज्ज्ञांच्या मते, मातब्बर न्यायाधीशांच्या मते आता मात्र उद्धव ठाकरेंची बाजू प्रचंड स्वरूपात, आक्रमक स्वरूपात आणि उद्धव ठाकरेंची बाजू खूप मोठी जड झाली आहे आणि हीच शिंदे गटासाठी खूप मोठं दुखणं झालंय. जर अशा प्रकारचं जर घडलं तर मात्र शिंदे गट पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात कुठेही दिसणार नाही. अशाच प्रकारची व्यूहरचना उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून महाराष्ट्रात रचली गेली आहे. आमदार असतील, खासदार असतील किंवा सगळेच नेते असतील, यांनी आता शिंदे गटातून बाहेर पडण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. कालच मुंबईतील जवळजवळ 15 ते 20 नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंना फोन करून आम्हाला शिवसेनेत पुन्हा यायचंय अशी बतावणी केली. परंतु उद्धव ठाकरेंनी मात्र लगेच त्यांना होकार दिला नाही. आगामी काळामध्ये आमच्या पक्षांची सगळ्यांची मतं घेऊन तुम्हाला प्रवेश देईल. यामुळे शिंदेगटातील आमदारांचे, खासदारांचे धाबे आता दणाणले आहेत. सत्तेमधून जर शिंदेगट बाहेर गेला तर आपण जायचं कुणाकडे, हा त्यांना मोठा प्रश्न पडला आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी टाकलेला डाव आता मात्र एकनाथ शिंदेच्या अंगलट खूप मोठ्या प्रमाणात येऊ लागला आहे. याच कारणास्तव शिवसेना पक्ष आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती कायमची बंदी ही मागणी उद्धव ठाकरेंची रास्त आहे का? आपणास काय वाटतं याबद्दल आपणही आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. शिवसेना ठाकरेंची की शिवसेना एकनाथ शिंदेची याबद्दल देखील आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे मारतायत मुसंडी विधानाशी आपण सहमत आहात का? प्रतिक्रिया द्या.